साथी नमस्कार, मी आरती नाईक, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची कार्यकर्ती आहे आणि राज्याच्या महिला सहभाग विभागाची मी कार्यवाह म्हणून काम करते. मला हे सांगताना तुम्हाला फार अभिमान वाटतोय की देशामध्ये जादूटोणा विरोधी कायदा पारित करणारा महाराष्ट्र हा पहिलं राज्य ठरलं आणि तो कायदा या ठिकाणी पारित व्हावा यासाठी महाराष्ट्र अनिसने अथक 18 वर्ष प्रयत्न केलेले होते. त्या प्रयत्नांमध्ये आमचे नेते, संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांना जीव गमवावा लागला. त्यांच्या बलिदानानंतर हा कायदा महाराष्ट्रामध्ये पारित झाला आणि गेली काही वर्ष तो सातत्याने आपल्याकडे कायदा अंमलात आणला जातो आणि इथं असलेली अंधश्रद्धा, बुवाबाजी या सगळ्याला विरोध करत माणसाची शोषण करणारी, दिशाभूल करणारी, फसवणूक करणारी ज्या काही अंधश्रद्धा असतात, ज्याच्यातून व्यक्तीचं व्यक्तिमत्वाचं हनन केलं जातं, अधिकारांचं हनन केलं जातं, त्या त्या वेळेला या कायद्याचा वापर केला जातो आणि त्या लोकांना न्याय दिला जातो. हे सगळं काही विस्तारानं सांगण्यामागचं कारण हे आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीची बुवाबाजीच्या विरोधातली भूमिका जी आहे ती इतकी स्पष्ट आहे आजपर्यंत लोकांना की आता याचा नेमका हेतू काय आहे, तर महाराष्ट्र अनिस वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार, प्रसार, उच्चार आणि विचार रुजवणारी एक संघटना म्हणून काम करते. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार प्रसार करताना आम्हाला कायम असं म्हटलं जातं की ही देव आणि धर्माच्या विरोधातली माणसं आहेत का, तर अर्थात तसं नाही, आम्ही अंधश्रद्धेच्याच विरोधातली माणसं आहोत हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे आणि आपण हे सिद्धसुद्धा करत आलेलो आहोत. मग अगदीच नुकतं जे पनवेलमधलं प्रकरण झालं त्याच्या संदर्भाने मला तुम्हाला सांगायला आवडेल की सातत्यानं केलेल्या पाठपुराव्यानंतर कांचन सुतार यांचा जो दावा होता की 91व्या अध्यायाच्या पोथीतून जी विभूती बाहेर पडलेली होती किंवा पायाचे ठसे उमटलेले आपल्याला दिसत होते, ह्या सगळ्या दाव्याला त्यांनी सिद्ध करावं आणि चमत्कार सिद्ध झालंय असं सिद्ध केलं तर त्याचं आव्हान त्यांनी स्वीकारावं असं आपण जाहीरपणे मांडलेलं होतं. आणि त्यांच्या त्या दाव्यानंतर, त्यांनी प्रसारित केलेल्या व्हिडिओजनंतर, त्या सगळ्या वृत्तपत्रांच्या बातम्यांनंतर त्यांच्यावर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे, FIR दाखल झालेला आहे. ही खरं तर खूप मोठी गोष्ट आहे, पण या सगळ्या मागची प्रोसेस काय होती, ह्या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला जे काही फोन कॉल्स आले त्याच्यामध्ये स्वामी भक्तांचे फोन कॉल्स होते जे असं सांगत होते की आम्ही सुद्धा भक्ती करतो, आमची सुद्धा श्रद्धा आहे, पण आमचा या प्रकारच्या चमत्कारांवर विश्वास नाही, हे दावे खोटे आहेत आणि हे खोटे ठरावेत, हे खोटेच आहे, सिद्ध करावं म्हणून आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. हे इतकं प्रमाण नंतर वाढलेलं होतं की अगदी लहान लहान मुलांनी सुद्धा हे सगळे व्हिडिओतून कशा पद्धतीने हे केलेलं असू शकतं याचे अंदाज बांधायला सुरुवात केली. मला ही खूप महत्त्वाची गोष्ट वाटते की ज्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी अनिस गेली 35 वर्ष महाराष्ट्रामध्ये काम करते, तसे कुठेतरी फळ मिळाले असं दिसतं. म्हणजे आता 21व्या शतकातलं 2024 संपत आले, आपण 25व्या वर्षामध्ये जातोय, पण अजून सुद्धा इथे करणी, भूत, भानामती अंगात येणं अशा प्रकारच्या अंधश्रद्धा आहेत. त्याचबरोबरीनं जटामुक्तीसाठी आजसुद्धा काम करावं लागतं. इथे आजसुद्धा डाकीण काढली जाते. महिलांच्या विषयीच्या अंधश्रद्धातून होणारे लैंगिक शोषण हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. राशी भविष्यातून सुद्धा अनेक प्रकारची ठगगिरी केली जाते, फसवणूक केली जाते. हे सगळे प्रश्न आजूबाजूला असताना आपण सातत्यानं नेटानं वैज्ञानिक दृष्टिकोन लोकांच्या मनामध्ये रुजावा यासाठी प्रयत्न करतोय, त्याचं कुठेतरी फळ मिळताना आपल्याला दिसतं. ज्या ज्या भक्तांनी आम्हाला या दरम्यानच्या काळामध्ये संपर्क केला, पाठिंबा जाहीर केला, त्या त्या भक्तांचं हेच तर म्हणणं होतं. त्यांना श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यातली जी काही फरक आहे, ही जी काही थिन लाईन असं म्हटलं जातं ना, ती इतकी स्पष्ट होती की त्यांना कुठेही आमच्याशी संवाद करताना असं वाटलं नाही की आपण असं काही बोलल्यानंतर अनिसवाली मंडळी आपल्याला जज करतील किंवा आपल्या श्रद्धेची थट्टा करतील, असं घडलं नाही. उलट इतका सुंदर संवाद झाला आणि त्यातून हा पाठिंबा पनवेलमध्ये सातत्याने या सगळ्या मंडळींचा आपल्याला राहिलेला दिसून येतो. मला हे खूपच महत्त्वाचं वाटतं. ह्या सगळ्या प्रकरणांमध्ये माध्यमांचा वापर करणारी जी पत्रकार मंडळी होती त्यांचा सुद्धा रोल तितकाच महत्त्वाचा आहे. मी त्यांचा या व्हिडिओच्या आधारे जाहीर आभार व्यक्त करू इच्छिते की त्यांनी सुद्धा ठाम भूमिका मांडली. एक भूमिका घेणं आणि त्या भूमिकेवर शेवटपर्यंत ठाम राहणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ज्या खूप महत्त्वाच्या ह्या आपल्या पत्रकार मित्रांनी दाखवल्या. यासाठी खरंच त्यांचे आभार आहेत आणि त्यांनी अशाच पद्धतीने काम करत राहावं हे अपेक्षित सुद्धा आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा ते अशा प्रकारच्या शोषणाविरुद्ध किंवा अंधश्रद्धांच्या विरोधामध्ये भूमिका घेऊन ठाम उभे राहतील अशी मला आशा वाटते. सो अंधश्रद्धा निर्मूलन समितीचंच हे काम आहे का, तर अर्थात नाही. हे इथल्या प्रत्येकाचं काम आहे. म्हणजे जर घटनेने आपल्याला उपासनेचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, श्रद्धा बाळगण्याचं स्वातंत्र्य आपल्याला प्रत्येकाला आहे, त्याचबरोबरीने वैज्ञानिक दृष्टिकोनाचा उच्चार करणं, विचार करणं, प्रचार करणं, प्रसार करणं, अंगीकार करणं ही आपली प्रत्येकाची एक ड्युटी आहे. हां, म्हणजे it is a duty of every Indian citizen असं जे वाक्य म्हटलं जातं ते अर्थात आमचं नाही आहे ना, तर हे आपल्याला कर्तव्य म्हणून याकडे पाहता यायला हवं आणि ती आपल्यातल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे दाखवणारे इथल्या सगळ्या साथींचं, स्नेहींचं, हितचिंतकांचं मनापासून आभार आहे. या दरम्यानच्या काळामध्ये चंद्रसेन टिळेकरांसारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांची भूमिका मांडली आणि त्यांनी सुद्धा यावेळेला सपोर्ट दाखवलेला आहे, यासाठी त्यांचे सुद्धा अर्थात आभार आहेत. पण हे सगळं जर काम अशाच पद्धतीने पुढे जात राहिलं तर आपण जरा जास्त वेगानं समाज सुधारण्याच्या दिशेकडे जाऊ शकू. डॉक्टर दाभोलकरांचं असं म्हणणं असायचं की क्रोधापेक्षा करुणेची आणि उपहासापेक्षा आपुलकीची सगळ्यात जास्त गरज असते. इथं काम करताना प्रत्येक वेळेला प्रत्येक कार्यकर्ता हा अनुभव घेत असतो की ज्या ज्या वेळेला आपण क्रोधापेक्षा करुणेने या प्रश्नांकडे पाहतो आणि उपहासापेक्षा आपुलकीने आपण प्रश्नाला भिडायचा प्रयत्न करतो त्यावेळेला ती सुटण्याची शक्यता अर्थात जास्त होते आणि आपल्याला मिळणारा पाठिंबा सुद्धा जास्त असतो. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती याच विचारांचा अंगीकार कायम करत राहिलेली आहे आणि म्हणूनच या सगळ्यांच्या पाठिंब्याने हे काम आतापर्यंत चालू आहे. हे काम असंच वाढत राहील. या दरम्यानच्या काळामध्ये काही फोन कॉल्स असे झाले की आम्हाला तुमच्यासोबत काम करण्याची इच्छा आहे, आम्हाला तुम्हाला जोडून घ्यायचं आहे, अधिकाधिक कार्यक्रम अशा पद्धतीने व्हावेत म्हणून आम्ही तुम्हाला सपोर्ट करायची तयारी दाखवत आहोत. अगदी तुमच्यावर जर काही होत असेल तर आम्ही तुमच्या बाजूने उभं राहायला तयार आहोत, कधी नव्हे ते आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहोत, असे म्हणणारी सुद्धा जी काही मंडळी होती त्यांचे मला मनापासून आभार व्यक्त करावेसे वाटतात की त्यांच्या पाठिंब्यामुळे, त्यांच्या या अशा प्रकारच्या बोलण्यामुळे जो काही आधार मिळाला आणि जो एक विश्वास निर्माण झाला या समाजाविषयी, ज्या समाजामध्ये आपण काम करतो त्या समाजातली सगळीच माणसं अशा पद्धतीने अंधश्रद्धा आहेत का किंवा सगळी विरोधात आहेत का, तर असं नाही. एक मोठा गट असाही आहे जो सुज्ञ विचार करणारा आहे, जो सश्रद्ध आहे आणि त्यांची श्रद्धा असण्यावर आपलं काही अडत नाही, आपल्या दोघांच्या विचारांमध्ये त्याच्याने काही फरक पडत नाही, हे दाखवणारी जी मंडळी आहेत ती महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीची भूमिका पुढे नेणारी मंडळी आहेत असं मी समजते. ते भले इथले कार्यकर्ते नसतील, ते भले अशा पद्धतीने रोज रस्त्यावर उतरून आंदोलन करणारे नसतील किंवा भूमिका मांडणारे नसतील, पण ज्यावेळेला वेळ आली त्यावेळेला जर ते भूमिका घेत असतील तर ते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचाच विचार पुढे नेत आहेत, तेच काम ते पुढे नेत आहेत. आणि ह्या सगळ्या कामांसाठी आपण एकमेकांना जोडून राहूयात, अशाच पद्धतीने सोबत राहूयात, हेच उत्तर आहे समाजकंटकांना सुद्धा, हेच उत्तर आहे. अशा प्रकारे बुवाबाजीच्या माध्यमातून दुसऱ्यांना फसवणूक करण्यासाठी, दुसऱ्यांची दिशाभूल करण्यासाठी जे प्रवृत्त आहेत, जे तशा पद्धतीचा विचार पुढे नेण्यासाठी सातत्यानं धमक्यांचा वापर करतात, दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला दाबण्याचा प्रयत्न करतात, ह्या सगळ्यांना याच सगळ्या सुज्ञ माणसांचा पाठिंबा हे चोख उत्तर आहे असं मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवावं असं वाटतं. मनापासून आभार व्यक्त करीन सगळ्यांचे आणि आपण असेच संवादी राहूयात, असेच जोडून घेत एकमेकांना हा समाज पुढे नेण्यासाठी कटिबद्ध राहूयात अशा आशा व्यक्त करेन. Thank you.